दोन लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या सरकारने तुम्हाला मुक्त केलं होतं की नाही ते सांगा. आणि दर सभेत विचारतो तोच प्रश्न मी खुलेआम विचारतो, माझ्याकडे लपवाछपवी नाहीये. तुमच्यापैकी त्या कर्जमुक्तीचा लाभ मिळाला होता की नव्हता मला एकदा सांगा. हो तर हो, नाही तर नाही. उघड. नैसर्गिक संकट आल्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारने तुम्हाला केलेली मदत तुम्हाला मिळत होती की नव्हती? सोयाबीनला धाव भाव, कापसाला भाव मिळाला होता की नव्हता? नाही नसेल तर नाही सांगा. म्हणजे पहिले जो काय मिळत होता अडीच वर्षात आणि आता किती मिळतोय? मग मोदींना विचारा की तुम्ही फिरताय वरच्यावर, म्हणजे मोदींना असं झालेलं की तुम्ही जगा किंवा मरा पण मला पंतप्रधान करा, बाकी जनता मेली काय जगली काय माझं काय जात नाही, पण तुम्हाला मी दोन हजार पंच्याहत्तर साली तुमचं उत्पन्न मी चौपट करेन. किती साली? दोन हजार पंच्याहत्तर, दोन हजार सत्तेचाळीस. अहो आजची रात्र खाऊ काय ते सांगा मला. आजच्या रात्री मी काय खायचं? तुम्ही दोन हजार सत्तेचाळीस दाखवता आहात. जरा थांबा रे, जरा थांब ना, मला भाषण करायला बोलवलं तर मला बोलू दे ना. दोन हजार सत्तेचाळीस साल तुम्ही आम्हाला दाखवताय, पण तुम्ही सगळेजण हुशार आहात, कारण जे फोन तुम्हाला सुद्धा येत असेल, भाजपा कार्यालयातून बोलतोय, येत आहेत ना? मग तुम्ही मला सांगा, तुम्हाला नमो सन्मान योजनेतले पैसे मिळाले की नाही? अरे नाही नाही तर फोनवाला म्हणतोय हो मिळाले. पण त्याच्या पुढचं असं आहे की तुमच्यासारख्याच काही कोटी लोकांना याचा लाभ मिळालाय, मग तुम्ही भाजपला परत मतदान करणार का? हा, हे मात्र तो फोनमध्ये सुद्धा बोलतोय नाही. आणि तो पुढे विचारतोय काय म्हणून करू मतदान? माझ्या सोयाबीनला जो भाव मिळत होता महाविकास आघाडीच्या काळात तो कमी झालेला आहे, कापसाचा भाव कमी झालेला आहे, माझं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, शेतमालाला दुप्पट उत्पन्न तुम्हाला देणार होते, ते उत्पन्न दुप्पट नाही झालेलं. अवकाळी येतोय, कधी दुष्काळ येतोय, कर्जाचा डोंगर माझ्या डोक्यावरती चढतोय, काय म्हणून मी तुम्हाला मत देऊ हे मला सांगा. नमो सन्मान योजनेचे पैसे मिळाले, ठीक आहे, किती मिळाले? सहा हजार. मग तो शेतकरी त्याला विचारतो, त्या महिलेला विचारतोय की अहो तुम्ही मला सांगा, आम्ही शेतकरी एक लाखाचं शे खत विकत घेतो, बरोबर? साधारणतः वर्षाला किती तुमच्या पिकाप्रमाणे तुम्ही घेत असाल, पण एक लाखाचं खत घेतलं तर अठरा टक्के त्याच्यावरती जीएसटी लागते. किती टक्के? म्हणजे बरोबर बोलतोय ना मी? मग एक लाखाचं खत घेतलं तर जीएसटी किती झाली?
अठरा हजार. आणि तुम्हाला खात्यात किती देत आहेत? सहा हजार. म्हणजे मोदी बाबांच्या खिशात किती गेले? बारा हजार. मग तुमच्या खिशात हात घालून तुमचे बारा हजार नेत आहेत आणि सहा हजार तुम्हाला भीक म्हणून देत आहेत. नमो सन्मान. अशा माणसाचा सन्मान तुम्ही परत करणार? कशासाठी करायचं? या विदर्भामध्ये मला आठवत आहे की आपलं सरकार असताना आपण उद्योग धंदे आणण्याचे प्रयत्न करत होतो. अगदी म्यानमध्ये सुद्धा आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा अगदी सिंचनाच्या कामासाठी गोसीखुर्द मी स्वतः गेलो होतो. गोसीखुर्दमधनं पाणी पश्चिम विदर्भापर्यंत कसं आणायचं, नाग नदीचं सौंदर्यीकरण कसं करायचं, आपलं सरकार असताना कधी आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं काम बंद पडू दिलं नव्हतं, ना नागपूरमधली मेट्रो बंद पडू दिली, काही केलं नव्हतं, सगळं चालू होतं. अगदी आपली बोलणी चालू होती, टाटा एअरबस सुद्धा नागपूरमध्ये किंवा विदर्भात आणायची. मग तुमच्या गावात जर का आले पंतप्रधान चुकून, कारण आता येतील, आपली सभा बघितली ते नक्की येतील, यावंच लागेल आणि तुम्हाला सुद्धा निरोपाचा रामराम त्यांना करावाच लागेल. पण विदर्भामध्ये दहा वर्ष मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, गेल्या दहा वर्षामध्ये एक अडीच वर्ष आमच्या महाविकास आघाडीची सोडली तर जवळपास साडेसात वर्ष तुमचंच डबल ट्रिपल चौपल किती इंजिन लावायची ती लावा, त्या इंजिनातून धुराशिवाय काही निघालेलं नाहीये. पण किती उद्योग माझ्या विदर्भात आणले सांगा, आणि किती माझ्या शिकलेल्या सवरलेल्या विदर्भातल्या मुलांना मुलींना नोकऱ्या दिल्या त्याचा पहिला हिशोब द्या. म्हणजे तुम्ही ना शेतकऱ्यांना खुश करत नाही, त्याचं काय करायचं तुम्ही करायचं, कारण मी काय बोललो तर लगेच अंगाचा तिळपा पडवतो. पण आता करू काय? पण तुम्ही शेतकऱ्यांना कधी त्यांचं शेतीमालाचं किंवा शेती शेतकऱ्याचं जे काय उत्पन्न आहे, दोन हजार चौदा साली कोणी वचन दिलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू? पीक विमा तुम्हाला मिळतोय? मग पीक विमा मिळत नाही. जे अठरा हजार खातायत त्यातले सहा हजार तुम्हाला देऊन बारा हजार पुन्हा वरच्यावर खातायत. शेतमालाला भाव देत नाहीत, कधीतरी निर्यात बंदी, कधीतरी जेव्हा गरज नसते तेव्हा निर्यात आयात काय वाटेल ते करतायत आणि शेतकऱ्याची वाट लावून टाकतायत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला खुश ठेवू शकत नाही. तुम्ही सुशिक्षित जो माझा तरुण आहे, तरुणी आहे, तिला नोकरी देत नाही, गाव सोडून त्यांना भटकावं लागतंय. बरं, विदर्भामध्ये उद्योग आणायचं तर विदर्भात नाही आणणार, उद्योग कुठे नेतात?
म्हणजे माझ्या हक्काचं जे आहे, माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे, माझ्या विदर्भाच्या हक्काचं आहे, ते तुम्ही त्याला देत नाही आहात. त्याला तुम्ही नुसती गाजर दाखवतात आणि संपूर्ण सगळे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला घेऊन जातात. अहो मोदीजी, तुम्ही गुजरातचे पंतप्रधान नाही, संपूर्ण हिंदुस्थानचे पंतप्रधान आहात. आणि गुजरातबद्दल माझ्या मनामध्ये काही द्वेष नाहीये. आपला उद्या इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच, आपल्याला ते आणावं लागणार म्हणजे लागणारच आहे. पण इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर सुद्धा जे गुजरातच्या हक्काचं असेल ते नक्की आम्ही गुजरातला दिल्याशिवाय राहणार नाही. गुजरात सुद्धा आमचाच आहे, पण गुजरातची समृद्धी होण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्र महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आणि युवकांच्या तोंडातला घास हिसकावून जर गुजरातला भरवणार असाल तर याद राखा, तुम्हाला पुन्हा महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही पाय ठेवायला देणार नाही. का आज सगळे संतापून का पेटलेले, का उठलेत? दहा वर्ष आम्ही तुम्हाला दिली, दहा वर्ष आमच्या आयुष्यातली, अख्ख्या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भविष्याची दहा वर्ष आम्ही तुम्हाला दिली. तुमच्या थापा ऐकत ऐकत दहा वर्ष निघून गेली, अजूनही त्याच्यावरती काही उत्तर देत नाही. आज तुम्ही काय काय शब्द आणि काही गोष्टी विसरून पण गेला असाल. नोटबंदी लक्षात आहे काय? तुम्हाला फटका पडला नव्हता? रांगेमध्ये तुम्ही उभे राहिले होते का यांचे मित्र, सुटाबुटातले मित्र उभे राहिले होते? तुम्ही राहिला होतात. मग सगळं अंगावरती येते म्हटल्यानंतर रडून कोण बोललं होतं? मुझे सिर्फ सौ दिन दे दो, बाद में आप जो बोलेंगे वो सजा मंजूर है. कोण बोललं? मग आता ज्या तारखेला नोटबंदी जाहीर झाली ती तारीख आठवा आणि आजपर्यंतचे दिवस आठवा की मोजा, जवळपास दोन हजार सातशे पेक्षा जास्त दिवस होऊन गेले. त्याच्यात त्यांचे शंभर दिवस कधीच होऊन गेले. पण नोटबंदी नंतर जे काय तुम्हाला मिळणार होतं अजून कुठे गेलं ते? मोदी की गॅरंटी म्हणे, मोदी की गॅरंटी. कसली गॅरंटी? म्हणजे गॅरंटी यांची हीच आहे. मी मागे सुद्धा सभेत बोललो, यांची माणसं सगळीकडे फिरतात. म्हणजे भाजपचं आता काय झालंय मुकुलजी, व्हॅक्युम क्लीनर झालेलं आहे.